नमस्कार, मी doctor Shubham, MBBS MD medicine. कधी लक्ष दिलं आहे का? एखादा वाद झाला, ऑफिसमध्ये प्रेशर वाढलं किंवा मन खूप अस्वस्थ झालं आणि लगेच डोकं ठणकायला लागलं. का बरं असं होतं? डोकेदुखी म्हणजे मेंदूची वेदना की मनाची? ही कथा आहे पूजा नावाच्या एका तरुणाईची. दिवसभर काम, घर, मूल, ऑफिस सगळं सांभाळताना ती स्वतःसाठी वेळ देऊ शकत नव्हती. हळूहळू ती म्हणाली, डोकं फुटतंय आजकाल, काही समजत नाही. तिचं डोकं दुखायचं, पण कारण होतं तिच्या मनाचं ओझ. आणि इथेच आहे रहस्य. तणाव शरीरात डोकेदुखीचे रूप घेतो. जेव्हा आपण ताणात असतो तेव्हा मेंदूचे स्ट्रेस हॉर्मोन्स म्हणजे कॉर्टिझोल आणि एड्रेनालिन वाढतात. हे हॉर्मोन्स आपल्या मान आणि डोक्याच्या स्नायूंना घट्ट करतात. परिणाम, मान कडक, कपाळावर ताण, मग हळूहळू ठणकणारी डोकेदुखी. तिला आपण म्हणतो टेन्शन टाईप हेडेक. ही दुखणी साधारणतः दोन बाजूला, कपाळावर किंवा मानीत जाणवतात आणि अनेकदा लोक चुकून याला साधी डोकेदुखी समजून दुर्लक्ष करतात. पण खरी गोष्ट अशी की मन शांत नसेल तर औषधही कमी पडतात. मग काय करावं? दररोज 10 मिनटं दीर्घ श्वास घ्या, थोडं चालणं करा, स्वतःशी बोला. तणाव कमी झाला की डोकंही हलकं होतं. कधी कधी उपचार औषधात नसतं तर शांततेत असतं. लक्षात ठेवा, तणाव दाबून ठेवणं म्हणजे डोकेदुखीला आमंत्रण देणं. मन शांत ठेवा, डोकंही शांत राहील. मी डॉक्टर शुभम, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आपल्या शरीराची गोष्ट सोप्या भाषेत समजून घेऊ.